Good morning. आज आपण ट्रिंगलवाडी या किल्ल्यावर जाणार आहोत आणि आत्ता इथे आम्ही अ, कोणती वाडी गेली कधी गाव पत्र्याचे वाडी या गावाच्या इथून आलो.
पत्र्याची वाडी.
इथे एक गाडी लावली आम्ही आणि आता चाललो आहे वरती. आज श्रुती पण आहे आमच्यासोबत आणि गिरिदुर्गची टीम आहे पूर्ण. चला, आज ट्रिंगलवाडी ट्रेक करूया.
हम्म. ते दिसतंय पूर्ण साफसफाई वगैरे करून.
भग्न झालेल्या मूर्ती आहेत आणि ह्या लेणी जैन लेणी आहेत. भगवान महावीरांची मूर्ती आहे म्हणून ह्या अ, जैन लेणी आहेत. आणि इथे काहीतरी कोरलेलं आहे, दाखव गेलं. बाराशे सहासष्ट शके बाराशे सहासष्ट. बरेचसे अ, खूप पुरातन असल्यामुळे स्ट्रक्चर भग्न झालं आहे. I think मुस्लिम राज्याच्या वेळेस पण ते तुटलं असेल, त्यांनी तोडलं असेल. ह्या खिडक्या आहेत. आतला खांब बाहेर पडलेला आहे वाटतं. हा इथे हे कुठलाच ट्रेक चुकवत नाही, म्हणजे आठवड्यातून ते दोन तीन तरी ट्रेक करतात ना आठवड्यात.
हा बऱ्याच ट्रेक करतो, अधून मधून चालूच राहतो. आये मन में चले वन में.
<laughs> थोडं वरती आल्यावर असा हा तलाव दिसतोय.
हा ना, मस्त तलाव आहे.
खूप छान दृश्य.
अर्ध्या टप्प्यापर्यंत पोहोचलोय आणि सिरियसली एक मॅजिकल वर्ल्ड आहे.
कसं वाटतंय ट्रिंगलवाडी ट्रेक? चलो, पाण्याचं टाक आहे. कोणते हे खड्डे? अच्छा, हे जेव्हा जिथं तळं असतं ना त्याला झाकायला असतं. इथं आता लाकडाचे खांब असतील, हे बाय तिकडे चारी बाजूला असतील आणि वरती मध्ये लाकडाचं हा, हा, शेड राहत असेल.
आता बरं झालं माझं.
पप्पा, तुमचं काय मत आहे, कसा आहे ट्रेक?
मस्त मस्त आहे. ठीक आहे, आता उन्हाळा आहे म्हणून, पण पावसाळ्यात तर खूपच भारी वाटतं.
हम्म. कोणाला यायचं असेल तर बेस्ट सीझन पावसाळा आहे इथे येण्याचा.
हां हां
नक्की या, एन्जॉय करा.
आणि थोडं लवकर झालं सकाळी लवकर, म्हणजे इथून सहा वाजता जर ट्रेक चालू केला तर अजून छान. मग उन्हाळ्यात आलं तरी चालेल. बघा, हे खांब असलेले टाक आहे, हे बघ, ते ते टाक, ते खांब आहे आणि इथं पण खांब आहे.
मासे आहे मासे. ते आतमध्ये आहे.
तर जेवढं ऐक, जेवढं हे
ते खांब
खाली पडलेलं आहे, खाली हे गुहा आहे आतमध्ये.
बाहेर दिसतं ना पाणी, तेवढं आतमध्ये पाणी जास्त आहे.
हा, म्हणजे आतमध्ये खोल आहे ते. हे काय टाक
म्हणजे हे मध्ये पण असेल पाणी.
हा, मध्ये जेवढं जेवढं बाहेर आहे तेवढंच मध्ये असेल.
जिवंत आणि आतमध्ये बरंच पाय आत खोदलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्यात मासे पण आहे, हे बघा.
खूप मोठं आहे, स्टेप आहे म्हणजे
इकडनं फोटो काढ.
वाव,
खांब.
हा, ही स्टेप आहे. तुम्ही इकडनं फोटो काढला तर खांब आहे.
दिसत असतील तर बघा.
बहुतेक तिथपर्यंत असेल खांब.
हा पाण्यासाठी बांधलेला आहे.
जर का आता आता एवढं पाणी आहे तर तेव्हा तर अजून वर वरती असेल, ओव्हरफ्लो होत असेल.
हो, तरी खांब टाका म्हणता ना, मग खांब टाका. हा सोर्स आहे ना पाण्याचा, मेन सोर्स होता.
हम्म.
आणि हे पाणी ना डायरेक्ट आता झरपतच असणार म्हणून पाणी
नाही, आतमध्ये बरंच असणार आहे.
आता हे मंदिर आहे कसलं आहे, आता तिथे जाऊन बघू आपण कोणत्या देवाचं. इथे एका देवीचं मंदिर आहे, गणपती आहे.
या तास दोन तास सुरू आम्ही.
आता आपण आलो किल्ले त्रिंगलवाडी. त्रिंगलवाडी हा इगतपुरी तालुक्यामध्ये येतं आणि इगतपुरीचे म्हणजे घोटी, घोटीपासून वाकी म्हणून गावाला जो रोड आहे, वाकी बलाईदुरी, बलाईदुरीच्या पुढे इथे त्रिंगलवाडी आणि त्याच्या पुढे ते नळ्याची वाडी आणि पत्र्याची वाडी.
जवळ. हम्म.
बेसगाव जे आहे ते तळ्याची वाडी आहे. इथं आपण जे गाडी लावली तिथे हा पत्रे.
हा हा आणि रस्त्यात लागतं ते पत्र्याचे वाडे पाहिलं आम्ही.
हो. तर आता हा जो येतो छोटासा डॅम आहे तो त्रिंगलवाडीचाच धरण त्यामुळे ओळखला जातो.
तेच नाव आहे का? बरं.
आणि त्याच्या बाजूला हा त्रिंगलवाडीचा छोटेखानी किल्ला आहे. हा टेहळणीचा किल्ला असावा, कारण की याच्यावरती छोट्या छोटा आहे आणि आजूबाजूला असं काही नाही आहे, अवशेष फार कमी आहे.
अवशेष नाही.
पण खाली एक जैन मंदिर तुम्ही आता बघितलं असेल, ते जैन मंदिर आहे, ते जैन लेणी आहे तिथे.
हा, जैन लेणी लेणी.
आणि वरती आल्यानंतर आता जेव्हा आपण इकडं जो त्र्यंबक दरवाजा आहे या बाजूला, तो एक छान आहे आणि कातळात कोरलेलं आहे पायऱ्या त्याच्यामध्ये.
अच्छा, आता आपल्याला जायचं तिकडे.
आता जायचं तिकडे, एक मारुती छान वाजते तिथे.
बरोबर.
आणि तसं इथे इतिहासात याची फारशी काही नोंद नाही, म्हणजे इथे काही घटना घडलेल्या अशी काही नोंद नाही जास्त.
नो नाही.
आणि हा टेहळणीचा किल्ला असावा.
या पद्धतीने आहे ते. आता इथून आजूबाजूचा परिसर छान दिसतो, म्हणजे जसा त्र्यंबकची रांग दिसते इकडनं, ही कळसुबाईची रांग दिसते समोरनं, हे जे कळसुबाईच्या पाठीमागे दिसतं कळसुबाई साखीरा वगैरे ती रांग दिसते.
हा
असा एक छान किल्ला आहे आणि पाण्याची पण सोय असल्यामुळे इथं मुक्कामी येण्यास सुद्धा हरकत नाही. फक्त कचरा करू नये कोणी येऊ, एवढीच एक अपेक्षा असते.
बरोबर. आत्ताच आम्ही नाश्ता केला मस्त आणि या मंदिराजवळ बरीच मोठी जागा आहे. बरेच जण, पाच जण इथे मुक्कामी आले होते आणि इथेच टेंट टाकला होता. खूपच छान दिसतोय, सगळ्या बाजूचे डोंगर दिसतोय. ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने जात नाही आहोत, आता दुसऱ्या रस्त्याने जात जाणार आहोत, जिथं पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या. चला बघूया आपण. हा ट्रिंगलवाडीचा सगळ्यात टॉपला आहोत आपण, उंचावर आहोत.
हाय, एकदम मस्त वाटतंय, एकदम भारी.
कशी हवा,
असं वाटतच नाही उन्हाळा आहे. वा, पायऱ्या
वाव, इथं भारीच आहे ना.
मस्त एकदम,
इथं मारुतरायाचं पण मूर्ती आहे आणि हा गडाचा मुख्य दरवाजा मस्त आहे ना.
एकदम
असं असं पुरातन बांधकाम राहिलं ना, भारी वाटतं है ना.
खूप
आणि हे कातळात कोरलेल्या सगळ्या पायऱ्या, आपण इथून असं जाणार आहोत.
किती भारी वाटतंय, किती.
चला
हे थोडा मोठा आहे. हा ठेव ना.
ये श्रुती, चल
चला चला, आले आले.
श्रुती हळू. हा
सोड, खालच्या बाहेर गेला होता काय? नाही नाही, मधल्या
बॅग लागल झाली,
इकडे एक पॉइंट आहे बरं का शेवटचा, लास्ट पॉइंट,
बॅगेमुळे अडचण. हा इकडं हा घ्या, टेकला. ओके, बाहेर कुठे?
डेड एंड आहे
वा.
हळू हळू हळू.
तोरणे, हा रानमेवा आहे आणि तोरणे खूपच छान आहे.
माझ्याकडं.
हे फक्त उन्हाळ्यातच भेटतं ना. काय ग लाल खाय घे.